Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ढाबा स्टाईल फ्लावर मटार मसाला भाजी. अगदी सोप्या पद्धतीने तर होईलच, पण ढाब्यावाले भाजी मिळवून येण्यासाठी काय असं सिक्रेट वापरतात तेही आपण पाहणार आहोत. चव एकदम चविष्ट अशी ढाब्यासारखीच होईल. चला तर मग ढाबा स्टाईल फ्लावर मटार मसाला बनवायला सुरुवात करूया. तर फ्लावर मटार मसाला भाजी बनवण्यासाठी इथे मी चिरण्याचं सर्व साहित्य काढून घेतलं. एक पाव किलो एवढा फ्लावरचा गड्डा घेतला आणि एक 200 ग्रॅम एवढे मटार, त्याचबरोबर एक मोठा कांदा, 2 मध्यम आकाराची टोमॅटो, 1 इंच आल्याचा तुकडा आणि एक 10 ते 15 लसण पाकळ्या घेऊयात. त्याचबरोबर 2 मूठ एवढी कोथिंबीर आणि एक कढीपत्त्याची डहाळी. आता हे सर्व भाज्या आपण चिरून घेऊयात. त्यासाठी सर्वात आधी आपण इथे फ्लावरचे असे तुरे तुरे काढून घेऊयात. आपण जर वरून हा फ्लावर असा चिरला तर फार चुरा चुरा होतो, असे तुरे किंवा फुलं फुलं निघत नाही, म्हणून पाठीमागचा भाग असा हा चाकूने कट करून घेतला, कापून बाजूला ठेवला. जो जो हा पानांचा भाग आहे तो मी सर्व काढून टाकला. आणि आता हे जे फ्लावरचे मोठे मोठे तुरे आहेत ते असे आपण इथे चिरून बाजूला करूयात. तर पाठीमागूनच हे तुरे असे चाकूनी कापून घ्यायचे. हे पहा, सर्व फ्लावर अशी मोठ्या मोठ्या तुऱ्यांमध्ये चिरून घ्यायचं. आपण वरून जर चिरली तर फार चुरा होईल, म्हणून शेवटपर्यंत अशी ही पाठीमागूनच चिरायची. आता जो कडक भाग होता तो सुद्धा मी काढून टाकला. कवळा असेल तर तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता. मी फक्त इथे तुरे तुरेच घेतले आहेत. हे पहा, असे जे मोठे मोठे फुलं आहेत त्याचे असे तुरे तुरेच काढून घेतले या पद्धतीने. जास्त मोठा आहे तर त्याचे असे 2 ते 3 भागात असे तुरे तुरे करून घेतले आणि मस्त असे फ्लावरचे हे तुरे तुरेच घेतले. अजिबात फ्लावर चिरली नाही म्हणजे चुरा होत नाही किंवा भाजीसुद्धा अशी विरघडत नाही. तर आता हे फुलं आपण असे जे देठाचा भाग आहे यांना अशा चिरा देऊन घेऊयात, म्हणजे फ्लावरच्या आत देठापर्यंत फ्लावरपर्यंत मस्त असा मसाला मुरतो आणि एकदम चविष्ट अशी ही फ्लावर मटार मसाल्याची भाजी होते. तर जे शेवटचे देठं असतात फ्लावरचे, जे तुरे असतात, पाठीमागचा जो भाग असतो दांडीचा तो असा मी याला चिरा देऊन घेतल्यात. तर सर्व फ्लावर मी असा देठामागून थोडं थोडं सुरीने असं त्याला चिरा दिल्यात. आणि आता एका खोलगट भांड्यात घालून यात घालूया अर्धा चमचा एवढी हळद, त्याचबरोबर अर्धा ते पाव चमचा एवढे मीठ. आणि मीठ हळद आपण मस्त असे या फ्लावरला कोट करून घेऊयात, लावून घेऊयात. थोडंसं पाकडल्यासारखं केलं की एकसारखं हे मीठ आणि हळद फ्लावरला लागली जाते, किंवा तुम्ही हातानेही चोळून लावून घेऊ शकता. आता यात घालूया आपण गरम पाणी. तर इथे भांड्यात बसेल इथपर्यंत 1.5 ते 2 ग्लास एवढं मी गरम पाणी घातलं आणि गरम पाण्यावर झाकण ठेवून ही फ्लावर आपण एक 15 ते 20 मिनटं अशीच ठेवूया, किंवा हे भाज्या साफ करेपर्यंत, कांदा टोमॅटो चिरेपर्यंत अशीच गरम पाण्यात राहू द्या. तर सर्वात आधी मी इथे ह्या मटार सोलून घेते. तर इथे हा 200 ग्रॅम एवढा मटार आहे, तर सोलून तो 1 वाटी एवढा होईल.
आणि फ्लावर एक पाव किलो एक 300 ग्रॅम एवढा फ्लावर आहे, पाव किलोच्या थोड्याशा वरती. तर इथे एक 200 ग्रॅम एवढे मी मटार घेतले आहेत. त्याचबरोबर एक मोठा कांदा आपण चिरून घेऊयात आणि एका लसणाच्या गाठमधून 10 ते 15 लसण पाकळ्या घेऊयात. तर कांदा इथे असा मी जमेल तेवढा बारीक चिरून घेते. सर्व कांदा या पद्धतीने चिरून घेऊयात आणि टोमॅटोच्या मात्र आपण थोड्याशा अशा जाडसर किंवा मोठ्या मोठ्याच फोडी करूयात. तर टोमॅटो मी अशा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतला, लसण साफ करून घेतलं, आल्याची वरची साल काढून खलबत्त्यात असा थोडासा ठेचला गेला आलं की मग नंतर लसण पाकळ्या घालूयात. एक 10 ते 12 लसण पाकळ्या घालून आलं आणि लसण ठेचून घेऊयात. सुरुवातीला असं आले लसूण आले ठेचले की मग एकसारखं आले लसूण ठेचल्या जातं आणि ताजे ताजे आले लसणाचा फ्लेवरही वासही मस्त येतो, सुगंध आणि चव छान येते. म्हणून ताजे ताजेच आले लसणाची पेस्ट केली. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यात टोमॅटोच्या फोडी घालून टोमॅटोची अशी प्युरी करून घेतली. त्यानंतर एका बाउलमध्ये 2 ते 3 चमचा एवढे दही घेऊयात आणि दही आपण चांगले इथे फेटून घेऊयात. दही फेटल्यानंतर यात काही पावडर मसाले घालूयात. 1 चमचा एवढे धनेपूड, अर्धा ते पाव चमचा जिरेपूड, त्याचबरोबर 1 चमचा एवढे लाल काश्मीरी मिरची पावडर, सोबतच घालूया पाव चमचा एवढी हळद. त्यानंतर हातावर चोळून कस्तुरी मेथी घालूयात आणि हे सर्व मसाले फेटलेल्या दह्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. हवं तर इथे थोडासा तुम्ही गरम मसालाही घालू शकता. सर्व पावडर मसाले दह्यात मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण फ्लावरकडे वळूयात. तर फ्लावर गरम पाण्यात टाकून जवळपास 15 ते 20 मिनिटे झाली आहेत. अजून थोडंसं गरम कोमट असंच आहे. आता हे फ्लावरमधील सर्व हे पाणी निथळून घेऊयात. असं हळद मीठ गरम पाण्यात ठेवली तर फ्लावरचा जो उग्रवास आहे तोही कमी होऊन जातो. एका चाळणीवर ठेवून सर्व यातील पाणी निथळून घेतलं आणि एका कोरड्या खोलगट भांड्यात घालून ही फ्लावर आता यावर काही मसाले घालूयात. तर 1 चमचा एवढी काश्मीरी मिरची पूड घातली, अर्धा चमचा एवढी धने पावडर, एक पाव चमचा एवढी जिरेपूड, पाव चमचा गरम मसाला, त्याचबरोबर इथे अर्धा चमचा किचन किंग मसाला घालूयात आणि सोबतच आता चवीनुसार मीठ घालूयात. सर्व पावडर मसाले फ्लावरला चांगले लावून घेऊयात. मसाल्यांमध्ये फ्लावर चांगली अशी मिक्स करून घेतली. त्याचबरोबर घालूयात डाब्यावाले जो सिक्रेट पदार्थ वापरतात भाजी मिळवून येण्यासाठी तो म्हणजे हा बेसन पीठ. तर 2 चमचा एवढे इथे चणा डाळीचं पीठ एक सारखे फ्लावरवर घातल्यानंतर हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. हवं तर तुम्ही हातानेही हे सर्व मसाले आणि चणा डाळीचं पीठ चांगली फ्लावरला लावून घेऊ शकता. सर्व असं एकजीव केल्यानंतर आता गॅसवर मी इथे कढाई ठेवून घेतली आणि यात एक मोठा चमचा एवढे तेल घातले.
तेल चांगले गरम होऊ द्यायचे आणि तेल गरम झाल्यानंतर इथे फ्लावरचे आपण तुरे सोडून घेऊयात किंवा फ्लावरचे फुलं सोडून घेऊयात. तुम्ही एक एक करूनही हे फ्लावरचे फुलं सोडू शकतात. मी एका वेळेस सर्वच घातले आणि तेल गरम झाल्यानंतर मस्त अशी हे फ्लावर यात तळून घेऊयात. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यानंतरच हे फ्लावर मस्त असे तळून घेऊया. थोडासा असा रंग बदलेपर्यंत ही फ्लावर तळायची. अगदी कमी तेलातच मी ही फ्लावर तळून घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं जास्त तेल वापरूनही तळून घेऊ शकता. तर सर्व फ्लावर रंग बदलेपर्यंत तळून घेतली, काढून घेतली आणि अगदी थोडंच तेल होतं शिल्लक म्हणून अजून यात मी अर्धा ते पाव चमचा एवढे तेल घातले. मोठा पाव चमचा एवढे तेल घालून तेल गरम झाल्यानंतर यात 2 तमालपत्र अशी तोडून घातली, अर्धा ते 1 चमचा जिरे घातले. जिरे तळतळल्यानंतर चिरून घेतलेला कांदा आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. कांदा परतवल्यानंतर आता यात घालूया ठेचलेले आले लसूण पेस्ट आणि मस्त सुगंध येईपर्यंत, आले लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हा एकदा मस्त असं परतवून परतवून घेऊयात. चांगलं परतल्यानंतर आता यात घालूया आपण टोमॅटोची प्युरी. 2 लहान आकाराचे टोमॅटो आपण मिक्सरला असे फिरवून घेतले होते, ती टोमॅटोची पेस्ट घालायची आणि टोमॅटोची पेस्टही चांगली यात मिक्स करून परतवून घ्यायचा. तोपर्यंत परतवायची की जोपर्यंत टोमॅटोचा कच्चेपणा जात नाही, रंग बदलत नाही, एकदम याचं प्रमाण कमी होईपर्यंत चांगलं परतवून घेतलं आणि त्यानंतर यात घातलं फेटलेल्या दह्यातलं मिश्रण. फेटलेल्या दह्यातले मसाले घालून यावरच घालूया आता 1 चमचा एवढी, अर्धा ते 1 चमचा एवढं आपलं नेहमीचं तिखट. थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी इथे आपलं नेहमीचं लाल मिरची पावडर घातलं, कारण आपण यात फक्त काश्मीरी मिरची पूडच वापरली होती रंगासाठी. आता थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी घरचं लाल तिखट वापरलं, अर्धा चमचा एवढा, अर्धा ते 1 चमचा एवढा. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. त्यानंतर हे चांगलं फेटून घेतल्यानंतर मंद आचेवर चांगलं मिक्स करून घेतले होते दह्यातले मसाले. त्यानंतर दह्यातल्या भांड्यातच अगदी थोडंसं पाणी घालून यात मिक्स केलं आणि हे मस्त असं आता परतवून घेऊयात. मंद आचेवर मस्त असे शिजल्यानंतर यात घालूया अगदी थोडासा गरम मसाला आणि गरम मसाल्यासोबत पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. मसाले दह्यातले चांगले अजून शिजले पाहिजे म्हणून यावर काही सेकंदांसाठी झाकण ठेवूयात. एक 20 ते 30 सेकंदांसाठी झाकण ठेवले, आता काढून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं याला तेल सुटले, मसाले चांगले शिजले आहेत. मसाले जास्त करपत नाही म्हणून असे दह्यात फेटून घेतले, वरून थोडंसं पाणी घालून घेतलं की मस्त असे परतल्या जातात. अजिबात मसाले करपत नाही किंवा जास्त कोरडंही होत नाही, म्हणून मस्त असे मसाले शिजले की त्यानंतर यात घालूया तळलेली फ्लावर.
आणि मस्त या मसाल्यामध्ये पुन्हा एकजीव करून घेऊयात. चांगलं मसाल्यात फ्लावर मिक्स करून घ्यायची. गॅस अगदी मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून यावर पुन्हा काही सेकंदांसाठी आपण झाकण ठेवूयात, म्हणजे फ्लावरमध्ये हे सर्व मसाले मुरतील. एक 15 ते 20 सेकंदांसाठी, 20 ते 30 सेकंदांसाठी झाकण ठेवून काढून घेतले तर मस्त अशी फ्लावर या मसाल्यामध्ये मिक्स झाली आहे आणि सर्व मसाले फ्लावरच्या आतपर्यंत मुरले आहेत. त्यानंतर इथे मटार मी थोडंसं गरम पाण्यातून काढून घेतले. हवं तर तुम्ही इथे फ्रोझन मटारही वापरू शकता. थोडेसे मटार मी असे गरम पाण्यात घातले म्हणून तेलात हे सुरुवातीला घातले नाही आणि पाण्यासकटच या फ्लावरमध्ये टाकलेत. आणि अजून आपल्याला जेवढी ग्रेव्ही घट्ट पातळ हवी आहे तेवढं थोडंसं गरम पाणी घालून हे सर्व आता मिसळून घेऊयात. सर्व मिक्स झाल्यानंतर आता एक उकळी फुटली, पहिली उकळी फुटली की यात चवीनुसार मीठ घालूयात. आपण सुरुवातीला थोडं मीठ वापरलं होतं म्हणून इथे अंदाजाने किंवा बेताने मीठ वापरा. मीठही यात चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि मोठ्या आचेवर एक उकळी काढल्यानंतर गॅस पुन्हा मंद आचेवर करायचा. मंद आचेवर करून झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं मस्त भाजी शिजवून घेऊयात. तर ग्रेव्ही आपली तयार आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असा तवंग आला आहे आणि एकदम दाटसर अशी ग्रेव्ही झाली आहे. अजिबात फ्लावरचा असा चुरा झाला नाही, अगदी लगदा झाला नाही. आणि मंद आच करून अजून 1 मिनटं शिजवल्यानंतर वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घातली आणि गरमागरम ढाबा स्टाईल फ्लावर मटार भाजी सर्व करूयात. तयार आहे आपली ढाबा स्टाईल अगदी सोप्या पद्धतीने फ्लावर मटारची भाजी. खायलाही तेवढीच टेस्टी लागते, पराठ्यासोबत तर छानच लागते किंवा चपाती, फुलका, भात कशासोबतही खाऊ शकता. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.